राजकारणामध्ये विरोध हा कायमस्वरूपी करायचा नसतो कधीतरी विरोधकांना बरोबर घेऊनही राजकारण करायचं असतं त्याच्यामुळे कोणाला शह देण्यासाठी बरोबर आहे तुमची माहिती काल परवाच्या दिवशी काल का परवाच्या दिवशी आम्ही राज्याचे आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली राजाभाऊ सोबत जवळजवळ वीस पंचवीस पदाधिकारी दारूर आणि वडवणी तालुक्यातले त्या ठिकाणी आलेले होते आणि त्या सर्वांनीच इच्छा व्यक्त केली की इथून पुढं दादांच्या नेतृत्वामध्ये यामध्ये काम करायला त्यांनी तयारी केलेली आहे आणि त्याप्रमाणे आता सात तारखेला वडवणी येथे त्यांच्या पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम आदरणीय अजितदादाच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे जिल्हा परिषदेच्या मुंडे समोर नाही असं आहे तुम्ही प्रत्येक गोष्टीत राजकारण बघता याच अं मागच्याच विधानसभेमध्ये राजाभाऊ मुंडे यांचे चिरंजीव बाबरी मुंडे हे माझ्या विरोधात होते होते पण राजकारणामध्ये विरोध हा कायम स्वरूपी करायचा नसतो कधीतरी विरोधकांना बरोबर घेऊनही राजकारण करायचं असतं त्याच्यामुळे कोणाला शह देण्यासाठी माजलगाव मतदारसंघातली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीप्रमाणे हा निर्णय होतोय आणि ह्याची देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या जेव्हा वडवणी शहरातले सगळे विकास काम ठप्प झाली होती आमच्या अंतर्गत आम्ही एकत्रित बसलो आणि शहराचा विकास व्हावा याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा एकत्रित आलो आणि आता नगरपंचायत मध्ये जे काही नगरसेवक आहे आमच्या गटाचे नऊ नगरसेवक आणि त्यांचे आठ नगरसेवक असं एकत्रित काम करताय आणि निश्चितपणानं त्यामुळं जो काही विकास निधी जवळजवळ साठ कोटी रुपयाचा माझं वडोणी पंचायतला आम्ही आणलेला आहे तो विकास निधी नजीकच्या भविष्य काळात खर्च होईल आणि एक चांगल्या प्रकारचं शहर नागरी सुविधांनी युक्त असं शहर बनवण्याचं आमचं स्वप्न आहे